पिंपरी चिंचवडमधील काळेवाडी येथील भरारी महिला संस्था गेल्या चौदा वर्षापासून स्थानिक महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून महिलांना घरी बसून किंवा संस्थेच्या ठिकाणी कामाची संधी उपलब्ध करून दिली जाते. विशेष म्हणजे या संस्थेत दिव्यांग, निराधार आणि घरगुती जबाबदारी सांभाळणाऱ्या महिलांना रोजगार दिला जातो. या संस्थेच्या संपूर्ण प्रवासाबद्दलच संस्थेच्या संस्थापिका आशा इंगे यांनी माहिती दिली. आपण पाहूयात.
नमस्कार, मी आशा इंगळे, भरारी महिला फाउंडेशन संस्थापिका व अध्यक्ष. भरारी फाउंडेशनच्या अंतर्गत भरारी क्रिएशन आम्ही एक बाय प्रोडक्ट म्हणून सुरुवात केलेली आणि त्याच्यामध्ये फक्त आकाशकंदीलच नव्हे तर ह्याच्यातून लग्नाचे रुखवत असो किंवा महिलांच्या कलागुणांना वाव म्हणून महिलांनी केलेले जे काही प्रोडक्ट असतात त्याला आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून डिजिटल मार्केटिंग आपल्या संस्थेच्या माध्यमातून केली जाते. त्याचबरोबर आपलं आकाशकंदीलच्या वेळी आपण महिला बचत गटांना व घरबसल्या महिलांना बऱ्याच वेळी असं होतं की महिलांना घरातून काम हवंय, त्यांच्या वेळेअभावी किंवा काही जबाबदाऱ्यांमुळे बाहेर पडता येत नाही, तर त्यांना आपण वर्षभर छोटे कंदील घरी बनवायला देतो आणि दिवाळीच्या एक सात आठ महिने आधी हे काम चालू होतं. त्याचबरोबर जे रिटर्न गिफ्ट्स वगैरे असतात, कॉर्पोरेट गिफ्टिंग वगैरे असतील, जसं महिलांच्या कलागुणांना वाव जे म्हणतो आपण, तर महिलांना बरेच काही प्रत्येकीमध्ये एक कला असते आणि त्यातला आपल्याला मार्केटमध्ये आणण्यासाठी आपली संस्था मदत करते. मग त्याच्यातून त्यांनी केलेले जे काही वस्तू आहेत त्याच्यासाठी आपल्याला कसं प्रमोट करता येईल, कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल ते आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून करतो. त्याच्यामध्ये दिव्यांग महिला देखील आपल्याकडे आहेत, अनेक महिला बचत गटही आहेत आणि त्याचबरोबर महिलांना काम करत असताना त्यांच्या संसाराला हातभार लावता येईल अशा पद्धतीने आपल्याला आणखी काय करता येईल, हा काय करता येईल, तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रयत्नात असतो. महिलांना नाही म्हटलं तर रोजचा एक हजेरी त्यांना जे मिळते दहा ते पंधरा हजार रुपये त्यांचा महिन्याचा इन्कम, जर अंगावर काम दिलं तर त्याच्यापेक्षा जास्त टार्गेट करतात महिला, काही पेमेंट बेसवरही आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना चांगल्या पद्धतीने असं इन्कम क्रिएट होतं, जेणे जेणेकरून महिला सक्षम होतात की स्वतः केलेलं इन्कम मधून त्यांना त्यांचे पुढचे फ्युचर प्लॅनिंग म्हणा, मुलांसाठी म्हणा, ते आर्थिक एक खारीचा वाटा म्हणून आपल्या आपल्याकडून देण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आता पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ पाच ते सहा महिला बचत गटांना कामं दिले. महिला बचत गटाच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर दहा ते पंधरा जणींचा ग्रुप असतो, त्यामुळे मेजॉरिटी मिळते, कामही बल्क क्वांटिटीत होतं. आणि आपला कंदील हा फक्त रिटेल ह्याच्या रिटेलिंगसाठी जात नाही, तर आपला हा होलसेलला जातो. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपलं भरारी क्रिएशनचे डिझाईन पोहोचलेले आहेत, नाव पोहोचलेलं आहे. त्यामुळं अनेक खूप चांगला आम्हाला ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा छान प्रतिसाद मिळाला मिळालेला आहे.
अं, नाही म्हटलं तर दरवर्षीपेक्षा, म्हणजे आता चौदा वर्ष झाले कंदीलच्या व्यवसायाला, तर दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आपण खूप चांगलं पद्धतीने अचिव्हमेंट केलेले. नाही म्हटलं तर आपल्या एक दहा पंधरा लाखाची उलाढाल दरवेळेस होत असते छोट्या कंदीलमध्ये, मोठ्या कंदीलमध्ये तेवढं. तर त्यातल्या त्यात आता राजकीय कंदील असल्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला चांगला, म्हणजे आम्हाला तो एक स- सगळ्या लेडीजला फायदा झालेला आहे.
गेल्या चौदा वर्षापासून ही संस्था महिलांच्या हाताला रोजगार मिळवून देत आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यात. आता सुद्धा दिवाळीत त्यांनी आकाश कंदील विकून तब्बल पंधरा लाखापेक्षाही जास्त कमाई केली आहे. News eighteen local, Pooja Patil, Pimpri Chinchwad, Pune.